चल लवकर.
चला चला, कुठं न्यायला लागलेत काय माहिती.
चल चल चल, तू जाशील पळून अर्धे तू परत. चल.
मी कशाला पळून जाऊ?
चल.
चला तुम्हीच.
चल चल.
काय बे माणूस येडच आहे, डोक्यावर पडलेलं.
नाही नाही, आज बदलूनच पाहिजे.
बदलून पाहिजे? वस्तू बिस्तू ठेव समजलं का काय मला?
नाही नाही, चल बदलूनच पाहिजे. घेत असतो सरपंचाला लावून दिलं लग्न. होय, सांगतो सरपंच.
चला ना, चला.
अरे बड्या, सरपंच कुठे?
आहेत ना आतमध्ये इथं.
बोलो बरं.
करा.
बोले, तुला सांगितलं काम कर.
काय लयच बरोबर नाही आलं बाबा, काय नाही आलं.
त्या आता तुझी पडली ना तर मग कळते.
सांगितलं करणार.
बरं या.
पडलेलं काय पण करायचं कशाला होता.
सरपंच या इकडे चला.
आलो आलो.
जरा आदराने बोला त्यांना.
आदरण नाही बोललो तो कसा बोललोय?
मग ओरडतात काय तुमच्या?
अरे पण काय झालं?
इकडे चला.
झालं तापलाय अजून.
अरे एवढं काय झालं गरम व्हायला?
काय माहिती काय झालं काय?
ते बघा ना, डोक्यावर पडलाय माणूस.
या या खाली चला.
हा, काय हे नेमकं?
मला बायको बदलून पाहिजे.
बायको बदलून?
आ तुम्ही दाखिली फुटूत एक आणि दिली एक करून मला.
तुझं काय डोक्यावर पडला का काय आयला का? बायको कुठं बदलून?
लग्न कोण लावून दिलंय तुम्ही? पोर स्थळ कोणी आणलं होतं?
मीच.
हा, मग फुटूत दाखिली एक.
नीट बोल, चल पाठीमाग नीट बोल.
हा, बायको फुटूत दाखिली एक आणि करून दिली एक.
आदराने बोल.
अरे बाबा, पण हा लग्नाच्या टायमाला, हळदीच्या टायमाला बघितली, पुन्हा परण्या अख्ख्या गावात पोरायला दारू पाजू पाजू नाचायला बी तेव्हा बी मजा वाटली तुला.
ती असं पडदा घेत होती.
हा, असं.
पदर असा हळदीच्या टायमाला.
हा.
अरे तुला तेव्हाच काय पाहिजे त्यांना?
लग्न लागलं, अक्षता पडल्या.
आता थांब रे, मी बोलतोय संग.
हार घालताना बी असा डोळे फाडून बघत होता, तेव्हा काय डोळ्यात काय गेलं तुझ्या?
हा, काय बोलतो?
लिस्टीप लावली तर ओळखू येत नव्हतं.
आता काय केलंय मग? आता काय केलंय?
आणि आता आणि लग्न झालेलं इतके दिवस झालं आणि इतके दिवस कमून गप बसला होता मग?
आता ओळखू येते, तर ओळखू येत नव्हती. किती दिवस झाले? एक महिना झाला लग्न झालेलं.
एक महिना? आणि मग एक महिनाभर का बघितलं नव्हतं का महिनाभर मग?
चेहरा दाखला असं धरला होता पदर.
असं धरला होता
मला बदलून पाहिजे.
बायको बदलून भेटत नसती.
बदलून पाहिजे.
तू गप ग, तू गप बस जरा, बडबड नको. मी त्यांनी जमून दिलं ना लग्न, मी बघतो आता काय ते.
तुला हीच बायको नांदावं लागेल.
अरे काय दुकान आहे का इथं वस्तू बदलून द्यायला?
नाही, नाही.
काय दुकान आहे बदलून द्यायला वस्तू आहे का?
काय मी काय म्हणतो, काय दुकान आहे, पण माझी मला बदलून द्या ना.
हा, बदलून नाही भेटत.
बदलून नसती भेटत आता.
गपचिप जायचं घरी आणि संसार करायचा.
हा.
ऐका ना तात्या, तुम्ही ह्याला नीट सांगा, नाहीतर ना मी ह्याला इतकं धू धू धुवीन ना घरी जाऊन कडी लावून, मग पुन्हा नका येऊ मला म्हणायला.
मी काय कपडे धुवाय धुवायला?
रोज तर तसंच धुते ना.
नाही नाही, आता तुला जर ना मी बी नीट करतो. गावात दिसला का जिथं दिसन तिथं बी तुला हे करतो. आणि
मला सांगू नका मला बायको बदलून पाहिजे.
बायको बदलून पाहिजे वय. हा बायको बदलून पाहिजे वय. चला ना घरी, देते बायको बदलून.
मला घरी नाही यायचं, मी सरपंचा दारात बसणार आज इथं.
का नाही यायचं? का
हा इथंच बस, गावावर उपाशी मरतो बघतो मी बी.
मला बायको बदलून पाहिजे म्हणजे पाहिजे,
भेटत नाही.
असं कसं आणलं होतं यांना घरी माझ्या तात्या?
पाहिजे म्हणजे पाहिजे.
किती डोक्यावर पडलेले.
जा तुझ्या घरच्याला सगळ्याला बाकीच्याला घेऊन ये.
मला नांदायची, घरच्याला थोडीच नांदायची.
अरे तो एका डोक्या बदल झाला कमतच करतो.
मग माझी जिंदगी कशाला बरबाद केली आधी?
बरबाद काय केली? मला ती मिवणी पाहिजे. मला मिवणी पटली होती फोटोत.
काय
हा मग येईनी मिवणी दाखवली होती फोटोत, तू नव्हती.
माझ्या बहिणीशी लग्न करायचं होय?
हा
अरे त्या फोटोत सारखंच दिसत होत.
शपथ,
तू काय येडा बिडा झाला का काय?
त्या जुळ्या बहिणीत का काय मलाच काही कळाना.
कळत नव्हतं का आम्ही दोघी जुळ्याच आहेत? ती काय मी काय सेमच आहे. मलाच पाहिली तुम्ही, तिला नाही पाहिली.
नाही नाही, मी तिलाच पाहिलं, माझ्या चांगल्या डोक्यात.
अरे तुला हीच दाखिली होती.
नाही मला बदलून पाहिजे म्हणजे पाहिजे. मला सांगू नका सरपंच, मला बदलून पाहिजे. मी नाही तर रडत असतो इथं आता.
भेटत नाही. हा रड
रड बिंदास रड, बिंदास रड की.
रड रड रड
येडच आहे बाई हे.
अजून मोठ्याने स्पीकर
रड
मला बायको बदलून पाहिजे.
आणू का?
मोठ्याने रड, मोठ्याने मोठ्याने.
स्पीकर आणू का एक?
हा मी रडत असतो असं हिला वाटलं वाट.
हा तू तुला
हा
हिम्मत लागती वाट लावाय, मला कळलं का?
का दादागिरी करते का सरपंच कशी आली म्हणून?
तू काय वाटेल तो?
नीट मग नीट राहायचं. लग्न करून आणले ना सांग.
सरक बाजला माग, मी बोलतो सरपंचाशी.
अरे अरे
मला बदलून पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे सरपंच.
माग हा बदलून देणारे बायको आणि घेणारे.
भेटत नसती आता किती बऱ्या सांगू रे तुला.
अरे ही बदलून देणार बायको मी. ही
हा
बदलून देणारी बघते ना कशी बदलून देतात ती बायको. मी काय रिकामी आहे काय?
गोरी नाही तो दिसायला.
हा हे काय आंधळ
हा
अजून किती गोरी पाहिजे,
बिंदळ आहे का?
गोरी नाही, गोरी नाही.
अजून किती गोरी पाहिजे? तुझ्यापेक्षा तर चांगली गोरी आहे.
डोक्या पडा काय तू?
काय मी बघा ना किती गोरा
हा किती गोरा
हा
नाजूक आहे.
आहे. तुझ्याकडे कुणी कुत्र तरी बघत होत का?
हा
तात्या मला हसूच यायलंय बघा ह्यांच्या बोलण्यावर. तुम्ही काय बी माने ह्याला.
मग हस की.
मला तर वाटतंय नाही नाही तात्या, मला काय वाटतंय ह्यांना कोणी करणी बिरणी तर केली नसेल ना म्हणून असं
ह्याच्या आई बाप माझ्या दारात.
नाही नाही नाही, मला बायको बदलून पाहिजे.
वाटतंय.
आता ह्याला करणी करायला ह्याच्या पैसे हायच काय?
तेच म्हणते करणीच हिरा बी नाही.
मी करीन दुसऱ्याला करीन आणि मला कोण करीन?
हा तुला कोण? आणि ह्याचे आई बाप माझ्या दारात रोज येत होते, म्हणत होते माझ्या
मला तर तसं काय भूतपीत तर नाही ना लागलं तुम्हाला?
ओ लागलंय ना. काय तू बी डोक्यावर पडल्यावर करती. मला भूत लागले.
अहो मी मजाक नाही करत, सिरियसली म्हणते, सिरियसली म्हणते. लग्नापर्यंत तुम्ही किती खुश होतात, आता नेमकं काय झालंय?
कधी खुश होतो हिला कवा दिसलो मी खुश? कवाच नव्हतो.
का खोचच होताच.
एक मिनिट हा, एक मिनिट तात्या, एक मिनिट. मी तुम्हाला त्या दिवशी मारलं म्हणून तर तुम्ही असं म्हणत नाहीत ना बदलायचं.
ओय कवा मारलो बोबाट नको हे करू बाई.
त्या दिवशी बेलण्याने हाणलं, त्या दिवशी फुकारीनं हाणलं, मग त्या दिवशी कडी लावून लय मारलं तुम्हाला.
राहून दे ना बाई, कशाला काढते हाणलेलं बाहेर. राहून दे ना बाई, तू लय भारी आहेस, राहून दे ना.
ह्यांना भूतच लागलंय बरं, खरं शपथ काही बी म्हणा तुम्ही, भूत लागले.
तसलं काही सांग.
तात्या माझा संसार आता तुमच्याच हातात आहे तात्या.
मला बायको बदलून पाहिजे, मला बायको बदलून पाहिजे,
आ
तात्याला येड्यावानी करायला लागले तात्या. बघा यार तात्या, काहीतरी करा बाबा.
मला बायको बदलून पाहिजे.
बघतो बघतो त्याचं काय करायचं तर बघतो मी.
ह्याला कुठल्या तरी जाणत्याकडे न्या बरं खरंच ना
ए बाईक वागा पडणार नको करू तू, भूत भीत नाही लागलं बा. बघ सरपंच, तुम्ही मला फोटो दाखिली एक आणि दिली बायको एक करून तुम्ही असा अन्याय का केला माझ्यावर तुम्ही?
तात्या. पण का लग्नाच्या अगोदर लग्नात उजवलं तर नसेल ना?
आता काय माहिती याचं काय झालंय तर.
अरे देवा
पण बस
फोटो तुम्ही दाखिली एक आणि दिली एक, मला ही बायको नको, दिसायला बी चांगली नाही आणि किरकिर करती.
तुला ही बायको आ
मिवणी काय भारी आहे, मिवणी ना फोन आला ना लय गोड बोलती.
तात्या हे
मिवणी
हा तू नको काळजी नको करू, काळजी नको करू.
मला जळवायला लागलेत बर का
मिवणी ना, मिवणी ना अशी शिल्पी काढली ना एकदम मस्त दिसते हो, पण मला त्याच्यामुळे बायको बदलून पाहिजे.
तात्या. मी काहीतरी घेऊन मी चप्पल ना मारण बर का तात्या, तुमच्या देखत पुन्हा म्हणू नका मला.
मार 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 मार.
सरपंच मला बायको बदलून पाहिजे, मला बायको बदलून पाहिजे, नाही मला तुम संग ठेवा, मला ही बायको नको.
हा इथं राहा, माझ्या इथं राहा, काम कर.
जा तू घरी.
बायको नको आणली कशाला मला लग्न करून?
मी कुठं आणली, मला करायची होती एक.
काय डोसक्यात काय
थांबा इकडे आपण बोलू साईडला थोडं.
द्या बरं बदलून.
बर बर चल बरं, याचा काहीतरी आपण न्याय निवारण करून टाकू.
गप ग, रडू नको.
काय झालं तुम्हाला?
काय नाही झालं मला. मला अशी प्रेमाची बायको आणायची, प्रेम करणारी. काय प्रेमच नाही, त्याच्यापेक्षा के बदलून घेतलेली बरी. असं प्रेम करणारी
काय मी काय करत नाही का?
त्याला पांचट प्रेम म्हणायचं.
माझी जिंदगी बरोबर चालली.
रडू नको व डोक्याला ताप करू नको आता. बदलून पाहिजे मला बायको. द्या बदलून, चला.
तुला नाही ना पाहिजे, एक काम कर आता, तुझा घरी पोरी, तू काळजी करू नको.
नाही पाहिजे.
मी काय करतो, माझी सून म्हणून आता मी काय करतो, तू घटस्फोट देऊन टाक, काडीमोड करून घ्या तुमचा. मी काय करतो, माझ्या पोराला हीच सून हा चल चल चल,
जा घेऊन जा, जा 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 जा.
अहो पण
तू तू ऐक माझं, चल, काही होत नाही, मी आहे ना, चल राह इथं माझ्या घरात. कसात बोटणीवर येत नाही ते बघू आता. चल तू
चल बायको इकडे चल, बाहेर ये, चल लवकर. हो सरपंच इकडे.
आला का तू परत बॉम्बा मारीत? कशाला आला रे आता?
कशाला आलो म्हणजे बायको नाही आलो तू.
हा बायको, बायकोचा काय संबंध राहिला? ते त्या दिवशी तर माहित होता चांगला, बायको नाही पाहिजे दुसरी पाहिजे.
बरं द्या बदलून, जाऊ दे मग.
आता नसते बदलून भेटत, आता
हा बदलून नाही,
द्या बदलून, बदलून तर दे ना मला, ती राहू दे.
जा तू जा, नाही नसते बदलून काय नाही आता तू जा, हा माघारी जा.
बदलून नाही ही बी नाही. तू असाच राहा म्हणजे तिथं एखादं पिपळाचं झाड बघ आणि त्याच्या खाली बस, ओम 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 साधू बन तिथं आता.
हा तिथंच राहा.
भेटत नाही बायकोचा विषय नाही काढायचा बुवा.
गुलाबाचं फुल मस्त आहे.
हा मस्त आहे, मग आता त्याचाच वास घेत बसायचा.
सांगू का गावाला की ते ते खाल्ल्या कडीच खाल्ल्या वाड्यातलं
काय सांगतो, काय सांगतो? हा हा सांग सांग, हा सांग, तू ग
काय काय
सांगू तुला?
बस, शहाणपणा करायचा नाही.
सांगतो ना,
हा सांगतो कसा, हो तोंडच ठेशील तू.
सांगू का? आहा, सांगू.
अरे काही नको सांगू. थांब थांब थांब, तू काय, तू पलीकडे थांब जरा, तू जरा इकडे ये.
काय काय काय
अरे बाबा याड का कोळा.
बदलून द्या ना बायको, मग
आईला काय बोलत असतील बाई,
हा बस, तुझं मी काय करतो, तुझा संसार बरोबर व्यवस्थित चालला असं बरोबर.
बदलून देणार ना बायको?
हा बदलून तर बदलून,
तरी बोलत असतील
माझं ऐक, तुझं बी चांगलं आणि माझं बी. झाकली मूठ काशी असती.
1.25 लाखाची.
हा मग ते काय
मग आता तिला इथं ठुक काय करू?
नाही, काय कर, जमतंय ना तुझं, जा घेऊन.
पण बदलून का देणार?
बदलून तर बघू आपण सध्या. मग हिला नेतो ना सध्या.
सध्या नेतो. हा बदलून देतो म्हणले हिला बळच नेतो मी, वडीत नेतो.
हा हा मग जा घेऊन. हा मग काय नाही, हा काय टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे ना.
तिला बी समजून सांगा मग. हा झालं
काय.
काय नाही,
हा
काय नाही झालं आमचं काय तर. तू बी काय मध्ये जास्त नको नाही.
बोलव ना मग.
हा ए सोनाली ये इकडे,
काय झालं मग?
हे सुंबाटणे आलाय तुला न्यायला.
आणि आता नाही म्हणत होता, कस काय आता नेतोय मध्ये?
आता तुला काय करायचं, तुझं लग्न व्हाय ना म्हणून दुसऱ्याचे बी संसार बसतो का मोडीत तू?
त्याच्या नाही मुळेच मी काल लयच गडी उतावळा झाला होता.
बघा जळतोय.
नाही शांत राहा, शांत राहा, बघू आपण तुझं बी बघू. आता मी सरपंच आहे ना, चार गावात ओळखी येतात.
आलात का? करमलं नाही ना?
नाही ना,
भांडल्याशिवाय मला मला माहितीच होता तुमचं खूप प्रेम आहे माझ्या. हा तात्या बोला ना.
हा काही नाही, आता काय आहे, त्याला चांगलं समजून सांगितलंय ते आता काय तुला त्रास बी देणार नाही, बदलून मागत नाही, काही नाही.
ते काय आता देते त्रास, मी देते त्याला.
हा मग बरं आहे, जा मग आता आणि सुखाने संसार करा.
तसंच पाहिजे.
पुन्हा अजून येड आलं तर कसं?
येड आलं तर मग आपण आहे ना आपल्याकडे इंजेक्शन, आपण बरोबर नीट करू त्याला.
ठीक आहे, माझ्यासाठी आणलं.
हा तुझ्यासाठी.
चला
जमलं का नाही त्यांचं?
चल मग.
बरोबर जाऊन द्या, डोक्यामागची पिढा गेली.
मग आता वापस कसं नाही ना ना?
अगं बाई तुला कसं पाहिजे, तू माझी लाडाची.
नाही, तुम्ही सारखंच मग तुम्हाला येड येते का?
अगं यार काय येत नाही.
तुम्ही काय जादू केले नेमकं? तो इतका बडबड करताना शांत होऊन गेला गुपचूप घेऊन.
अरे कसं असतं बाबा, गाडीचे दोन चाकं असते.
हा
तो संसार म्हणजे काय आहे, संसाराचा गाडा चालवायचा म्हणलं की दोन चाकं सोबत चालले तरच संसार होतो.
हा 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 हा
आता एक चाक आपल्याकडे राहिलं, एक चाक तिकडं, नुसतं बसलं गोल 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 फिरत.
हा हा काय करणार आहे ते? हा
नवरा बायको विचार जरी आता भांड्याला भांड घरात लागलं की आवाज येतोच.
हा.
पण काय असतं, ते डोक्यात ठेवायचं नसतं.
हाय.
त्याच्या डोक्यात बसला थोडा फॅट, गेला निघून थोड्या दिवसात.
हम्म.
आणि मग त्याच्यामुळं काय असतं, बायको म्हणजे खेळणं नाही.
हा. हाय.
एकदा लग्न झालं, विचारपूर्वक सब संसार करावा लागतो.
हाय.
आणि मग बरोबर आपलं गाडा सुरळीत चालतो.
हा.
सगळ्यांनी काय करा, असंच नांदा सौख्य भरे सुखाचा संसार करा. चल, तुझं बी बघू लग्नाचं मग.
हा.
तू बी ह्याच्यासारखं काही येड्यावानी करू नको मग.
नाही, तसं नाही काय करत मी.